आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणेचं महत्त्वपूर्ण परिपत्रक 8 एप्रिल 2024चं निर्गमित. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं परिपत्रक आहे. विषय: राज्यातील सर्व विविध मनपा, नपा, नप कटक मंडळे येथून एकतर्फी पती पत्नी एकत्रीकरणातून आंतरजिल्हा बदलीने मनपा, नपा, नप कटक मंडळे क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांचे थकीत वेतन देयके, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके, वरिष्ठ वेतन श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत वेतन देयके अदा करण्यासाठी आदेशित करण्याबाबत महत्त्वपूर्ण 22/3/2024च्या संदर्भानुसार उपरोक्त विषयाने इतर विभागातील मनपा, नपा कटक मंडळी इथून एकतर्फी पती पत्नी एकत्रीकरणातून बदलीने आपल्या विभागातील मनपा, नपा, नप कटक मंडळी इथे बदलीने हजर झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन देयका, सातवा वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके, वरिष्ठ वेतन श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्याबाबत संदर्भित पत्रान्वये विनंती करण्यात आलेली आहे. उक्त पत्राच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपल्या अधीनस्थ असलेल्या मनपा, नपा, नप कटक मंडळी इथे किती शिक्षक इतर विभागातील मनपा, नपा, नप कटक मंडळी इथे बदलीने आले आहेत याची माहिती खालील विवरणपत्रामध्ये 2 दिवसात संचालनालयास सादर करावी. अनुक्रमांक, कर्मचाऱ्यांचे नाव, आंतरजिल्हा बदलीने रुजू दिनांक, कोणत्या मनपा, नपा, नप कटक मंडळीत यातून आलेले त्यांचे नाव, थकीत वेतनाचा प्रकार, नियमित थकीत वेतन, इतर थकीत वेतन, वरिष्ठ वेतन श्रेणी मागे रजा वेतन, सातव्या वेतन आयोगाचे 1, 2, 3, 4 हप्ते, वैद्यकीय देयके, इतर थकीत देयके, रक्कम रुपये हजारात लिहायचे आहे. देवीदास कुलाळ यांच्या साक्षी निघालेलं महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.